सुपर मराठी दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. धन्यवाद सुपर मराठी दादा, लाईव्हमध्ये आलात तुम्ही त्याबद्दल.
आणि भक्तिताई म्हणतात दुसरी केली केली का लाईव्ह सुरू होतंय. भक्तिताई, लाईव्हमध्ये कोण नसलं ना की उभी लाईव्ह चालू करतो. उभ्या लाईव्हला वॉचिंग खूप असते आणि स्वतःच्या कमेंट स्वतः करतो कोण जरी लाईव्हला नसलं ना. आणि भक्तिताई म्हणतात आधी मी लाईक केले होते ना. होतंय ती जी पहिली लाईव्ह चालू होते ना ती आडवी लाईव्ह होते, त्यामध्ये कसं वॉचिंग जास्त नसते. आणि उभी लाईव्ह जी असते ना, आता मी जी घेतो आहे ना त्याला लाईव्ह, ह्या लाईव्हला वॉचिंग खूप येते. त्यामुळे ही लाईव्ह चालू केली, कारण आता लाईव्हमध्ये कोणच नाही ना, त्यामुळे स्वतःच्या कमेंट मी स्वतः करतोय. आणि भक्तिताई म्हणतात ओके. श्रीनिवास दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे. श्रीनिवास म्हणतात लाईक केलं, धन्यवाद लाईक केलं त्याबद्दल. आणि भक्तिताई म्हणतात ओके. श्रीनिवास म्हणतात अनुप दादा नमस्कार. आणि श्रीनिवास दादा म्हणतात भक्तिताई नमस्कार. आणि भक्तिताई म्हणतात गुड नाईट दादा, गुड नाईट भक्तिताई, खूप खूप धन्यवाद लाईव्हमध्ये आपण आला त्याबद्दल भक्तिताई. आणि भक्तिताई म्हणतात श्रीनिवास दादा नमस्कार. आणि श्रीनिवास दादा म्हणतात मी आलो हो दादा. हो श्रीनिवास दादा, तुम्ही लाईव्हमध्ये आलात ना.
आणि भक्ती म्हणतात गुड नाईट. आणि श्रीनिवास म्हणतात अनुप दादा मला टाईम मिळाला की मी येतो दादा. आणि श्रीनिवास दादा म्हणतात भक्तीताई जेवण झालं का? आणि श्रीनिवास दादा कसं आता लाईव्हचा टायमिंगसुद्धा मी वाढवलेला आहे, कारण आता चॅनलचा वॉच टाईम कमी होत आहे खूप, त्यामुळे आता लाईव्हचा टायमिंग ही 1 तास वाढवलेला आहे मी. कोणी जरी नाही लाईव्हला आला तर स्वतःचे कमेंट स्वतः स्वतः करतो. कारण वॉच टाईम खूपच कमी झालेला आहे. आणि विनाताई लाईव्हमध्ये स्वागत आहे. विनाताई विनाताई म्हणतात दादा नमस्कार. नमस्कार विनाताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. जेवण झालं का विनाताई? आणि विनाताई म्हणतात आज लाईव्ह बदललात. हो ताई, कोणी लाईव्हला नाही त्यामुळे मी कसं जे आडवी लाईव्ह होते ना त्यामध्ये कमेंट छान दिसतात, ती मी लाईव्ह बंद केली आणि त्यानंतर हे उभी लाईव्ह घेतली. आणि ह्यामध्ये कसं कमेंट नीट दिसत नाहीत विनाताई, ह्या लाईव्हमध्ये, उभ्या लाईव्हमध्ये. आणि श्रीनिवास म्हणतात विनाताई नमस्कार. आणि श्रीनिवास दादा म्हणतात जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आणि विनाताई म्हणतात हो दादा जेवले. आणि विनाताई म्हणतात हो ना दादा. हो ताई, कसं माहिती आहे का, कोण लाईव्हला नसलं ना की अशी उभी लाईव्ह घेतो. उभी लाईव्हला कसं होतं, कधी कधी एकदा जर वॉचिंग जर खूप मिळाली ना की वॉच टाईम पण खूप मिळतो. त्यामुळे कसं लाईव्हला कोणी नसलं की मी उभी लाईव्ह चालू करतो आणि स्वतःच्या कमेंट स्वतः करतो, कारण आता लाईव्हचा वेळ हे मी वाढवलेला आहे. वॉच टाईम जो अगोदर जो कमी झालेला आहे ना तो मला पूर्ण करायचा आहे. 500 घंटे माझा कमी झालेला आहे. आणि श्रीनिवास दादा म्हणतात जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. धन्यवाद श्रीनिवास दादा. आणि श्रीनिवास दादा यूट्यूबने दोन लाईव्ह आहेत ना यूट्यूबमध्ये, मग ते आम्ही दोन्ही लाईव्ह चालू करतोय.
आणि बीनाताई म्हणतात, दादा काल मी छावा बघायला गेलेली रात्री. हो का? आणि विनाताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ विनाताई. आणि विनाताई, चॅनलला 4 वर्ष पूर्ण झाले तरी पण चॅनल मोनोटायझेशन नाही. हाफ मोनोटायझेशन जरी झालं तरी मी हाफ मोनोटायझेशन चालू करणार आहे. आणि मला हे मोनोटायझेशन करायला एक वर्ष तरी लागेल, कारण मी लाईव्हची मदत घेत आहे चॅनलला मोनोटायझेशन करण्यासाठी. आणि श्रीनिवास म्हणतात, दादा लाईव्हचा वॉच टाईम कमी कसा होतो? तर कसं असतं श्रीनिवास दादा, लाईव्हचा जो वॉच टाईम आहे ना तो चॅट रेटवरून यूट्यूब ठरवतं. समजा तुमच्या लाईव्हला जर कमेंट जर कमी होत असेल, तुमच्या लाईव्हला जर कमेंट जर कमी होत असल्या तर जेवढं तुमच्या अगोदरच्या लाईव्हला जास्त वॉच टाईम मिळाला असेल आणि दुसऱ्या दिवशी प्रेक्षक कमी आलेले असतील तर त्याच्यामधनं तो पुढचा जो तुमचा वॉच टाईम आहे त्यामधनं तो मायनस करतो मग. आणि कसं लाईव्हला वॉच टाईम हा पूर्ण मिळत नाही, 100% मधला 60% वॉच टाईम मिळतो आणि 40% यूट्यूब वॉच टाईम मायनस करतं. मग विचार करा मग लाईव्हमुळे किती कमी वॉच टाईम मिळतो, व्हिडिओला पूर्ण वॉच टाईम मिळतो. आणि विनोद दादा हाफ मोनो का नाही दादा? तर हाफ मोनोच करणार आहे मी. आता सध्या माझा वॉच टाईम झाला असता पूर्ण, पण यूट्यूबने 500 घंटे माझे कमी केलेले आहेत. त्यामुळे आता मी लाईव्हचा टायमिंग वाढवलेला आहे. आणि कसं जेवढा माझा नेट शिल्लक असेल मोबाईलचा तेवढंच माझी लाईव्ह चालेल, कारण नेटसुद्धा आता का पुरत नाही लाईव्हला. आणि कसं वायफाय नसल्यामुळं अवघड होतं लाईव्हला जास्त वेळ देणं, कारण जेवढं मोबाईलमध्ये इंटरनेट आहे तेवढीच लाईव्ह आणि व्हिडिओ बनवण्यासाठी मला मदत होते. आणि विनाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद विनाताई कमेंट करण्यासाठी. आणि श्रीनिवास दादा खूप खूप धन्यवाद. आणि विनाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
विनाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ. आणि विनाताई, तुम्ही जी रेसिपी बनवली होती ना, उलटा उलटा वडापाव रेसिपी, ती मी पाहिली. खूप छान रेसिपी बनवली. आणि पहिल्या सुरूच मी रेसिपी पाहिली उलटा वडापाव रेसिपी. आणि खूप छान रेसिपी बनवली घरच्या घरी विनाताई, वडापाव रेसिपी. आणि विनाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ विनाताई. आणि कसं ते पावातले वडे आहेत ना, ते आम्ही लहानपणी आम्ही खात होतो. पावामध्ये आहेत ना ते पावातले वडे. आणि विनाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ विनाताई. आणि विनाताई, तुमची वडापावची रेसिपी पाहून आम्हाला लहानपणीची आठवण, हां, लहानपणीचे दिवस आम्हाला आठवले. आणि विनाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आवाज येतो का कमेंट करून सांगा. आणि विनाताई म्हणतात पुरणपोळी बघितली दादा? नाही, ते पुरणपोळी नाही बघितली मी. आणि विनाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि विनाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ. धन्यवाद विनाताई कमेंट करण्यासाठी. आणि विनाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. विनाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आणि विनाताई म्हणतात, दादा काय अपडेट आहे यूट्यूबचे? तर यूट्यूबचे अपडेट असे आहेत की तुम्ही तुमचे स्वतःचे व्हिडिओ तुम्ही यूट्यूबमध्ये टाका, दुसऱ्याचे व्हिडिओ तुमच्या चॅनलवर टाकू नका, नाहीतर तुमचे व्हिडिओ तुमचं चॅनल डिलीट होऊ शकतो. कारण यूट्यूब सध्या जे यूट्यूबच्या नियमाबाहेर जे व्हिडिओ बनवतात ना, तर नियमाच्या बाहेर जर व्हिडिओ बनवले तर ते व्हिडिओही डिलीट करतं आणि चॅनलही डिलीट करतं. आणि असं सांगण्यात येत आहे की परत तुम्ही मोबाईलवर दुसरं चॅनल ओपन करू शकणार ना, असं सांगितलेलं आहे. पण आणखीन काही माहिती नाही मला, पण असं मी ऐकलं आहे की तुमचं जर एकदा चॅनल डिलीट झालं तर तुम्ही दुसरं मोबाईल यूट्यूब चॅनल काढू शकणार नाही. आणि श्रीनिवास दादा म्हणतात, अनुप दादा हाफ मोनोटायझेशनला केलं तर पेमेंट येतं का? हो दादा, तुम्हाला हाफ मोनोटायझेशनला पेमेंट येतं. ह्याचा नियम असा आहे की तुम्हाला 3000 वॉच टाईम आणि 500 सबस्क्रायबर तुमचे जर पूर्ण असेल तर तुम्ही हाफ मॉनिटायझेशन करू शकता. हाफ मॉनिटायझेशन केल्यानंतर फक्त तुमच्या शॉर्ट व्हिडिओला तुम्हाला पेमेंट चालू होतं. लाँग व्हिडिओला ॲड आले तरी तुम्हाला लाँग व्हिडिओचं पेमेंट मिळत नाही. हाच फरक आहे पूर्ण मॉनिटायझेशन आणि हाफ मॉनिटायझेशन. हाफ मॉनिटायझेशनमध्ये फक्त तुम्हाला शॉर्ट व्हिडिओला ज्या काही तुम्हाला ॲड येतात त्यामध्ये तुम्हाला इन्कम मिळतं. त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओला सुपर थँकचं ऑप्शनसुद्धा चालू राहतं. हा एक फायदा आहे हाफ मॉनिटायझेशन.
म्हणजे तुम्हाला फक्त शॉर्ट व्हिडिओचं इन्कम तुम्हाला चालू होईल, लाँग व्हिडिओचं तुम्हाला इन्कम मिळणार नाही. आणि तुमचा जेव्हा 4000 तुमचा वॉच टाईम पूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीचंही तुम्हाला इन्कम चालू होतं. हाच फरक आहे हाफ मोनो आणि लाँग मोनो. लाँग मोनो म्हणजे हाफ म्हणजे 3000 सबस्क्राईब, 3000 वॉच टाईमवर पूर्ण 3000 वॉच टाईम तुमचा पूर्ण झाला तुम्हाला हाफ मोनो. आणि विनाताई म्हणतात दादा सुपर thanks म्हणजे काय? तर विनाताई, ज्यावेळेस तुम्ही शॉर्ट व्हिडिओ तुम्ही शॉर्ट व्हिडिओचा पर्याय असेल तर त्याला तुम्ही सुपर thanks हे ऑप्शन असेल तर ते तुम्ही तुमच्या YT स्टुडिओमध्ये जाऊन तुम्ही ते ओपन करू शकता. सुपर thanks म्हणून असतं बटन. हे तुमचे शॉर्ट व्हिडिओ म्हणजे तुम्हाला कोणी जर समजा तुमचा व्हिडिओ आवडला कोणाला तर जसं सुपर चॅट करतात तसं तुमच्या व्हिडिओ समजा आवडला आणि त्या समजा व्हिडिओ आवडला आणि तुम्हाला जर काही मदत करायची असेल तर ते सुपर थँक्सच्या माध्यमातून तुम्हाला पैसे पाठवू शकते सुपर thanks म्हणून. तर ते सुद्धा तुम्ही पर्याय ओपन करू शकता. तो सुद्धा पर्याय आहे YT स्टुडिओमध्ये, तर एकदा चेक करा आणि तो पर्याय ऑन करा. शॉर्ट व्हिडिओला सुपर थँक्सचा ऑप्शन चालू करा, ते तुम्ही जर चालू केलं नसलं तर. आणि श्रीनिवास म्हणतात 3000ला हाफ मोनो आहे ना, समजा आपण 3000ला हाफ मोनो चॅनल केलं नंतर 4000 वॉच टाईम झालं तर फुल मॉनिटायझेशन होणार का चॅनल? हो हो दादा, तुमचं 4000 झाल्यानंतर परत तुम्हाला आपल्याला एक बटन येतं, तर तो तुम्ही नंतर अप्लाय करू शकता आणि त्यानंतर तुमचा फुल मॉनिटायझेशन पर्याय तुमचा ऑन होतो. आणि कसं जेवढं तुम्ही मॉनिटायझेशन लवकर ऑन करा, कारण कसं तुमचं जर वॉच टाईम 3000च्या कमी झालं तर तुमचा हाफ मोनोसुद्धा होणार नाही. त्यामुळे कसं जेवढं काय तुमचं चॅनल मोनोटायझेशन करता येईल तेवढं लवकर करून घ्यायचं. मग ते हाफ मोनोटायझेशन असो किंवा लाँग मोनोटायझेशन असेल, म्हणजे आपला वॉच टाईम तरी कायम राहतो ना, म्हणजे मोनोचा पर्याय तरी आपल्या चॅनलला मिळतो, मग ते हाफ असो किंवा लाँग असो. आणि विनाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ. आणि विनाताई यूट्यूबचे बातमीसुद्धा न्यूजमध्ये आलेली आहे की यूट्यूब आता चॅनल डिलीट करत आहेत आणि 98 लाख कितीतरी व्हिडिओ यूट्यूबने डिलीट केलेले आहेत आणि लाखोच्या वर चॅनल डिलीट केलेले आहेत यूट्यूबने. त्यामुळे आता कसं प्रत्येक व्हिडिओ टाकताना काळजी घ्यावी लागेल आता यूट्यूबमध्ये.
नाहीतर चॅनल डिलीट करतं यूट्यूब. आता ही एक डोक्याला तापच झालेलं आहे यूट्यूबचं. नवीन नियम नियम यूट्यूब आणत आहे. आणि सध्या यूट्यूबने काय केलं आहे, चॅनलची सफाई चालू केलेली आहे. जे यूट्यूबच्या नियमाबाहेर व्हिडिओ बनवतील त्यांचे चॅनल आणि व्हिडिओ दोन्हीही डिलीट करत आहे यूट्यूब. आणि विनोद म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री श्री स्वामी समर्थ. हा, खूप खूप धन्यवाद श्रीनिवास दादा, वीणाताई. आणि विनाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा, धन्यवाद कमेंटसाठी. आणि वीणाताई, आणखीन एक प्रॉब्लेम आहे यूट्यूबमध्ये. समजा तुम्ही एखाद्याच्या तुम्ही व्हिडिओ खाली समजा तुम्ही लिहिलं माझे चॅनल सब करा, मी तुमचे चॅनल सब केले, असं जरी लिहिलं सारखं सारखं तरी चॅनल डिलीट होऊ शकतो. आणि तुमच्या चॅनलची जी लिंक आहे ते कुठल्याही सोशल मीडियावर तुम्ही सध्या तरी लिंक टाकू नका, कारण सध्या यूट्यूब खूप खूप नियम कडक केलेले आहेत. तर इतर सोशल मीडिया ॲपवर तुमच्या चॅनलची लिंक टाकू नका, नाहीतर तुमच्या चॅनलला प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि विनाताई म्हणता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ विनाताई. आणि विनाताई म्हणता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि श्रीनिवास दादा म्हणतात ओके. माझे मनात कधीपासून हे परेशानी होते दादा, तर काही परेशानी घेऊ नका. आणि कसं आहे श्रीनिवास दादा, आपले स्वतःचे आपण व्हिडिओ जर बनवले ना तर काही प्रॉब्लेम होत नाही. स्वतःचं कंटेंट असेल तर काही काही प्रॉब्लेम होत नाही. आणि तुमचे तर व्हिडिओ स्वतःचेच आहेत दादा, त्यामुळे काही प्रश्न नाही.
आणि विनाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि श्रीनिवास दादा म्हणतात जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. आणि श्रीनिवास दादा, तुम्हाला आता समजलं ना हाफ मोनो आणि लॉंग मोनो म्हणजे काय? आणि विनाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ. आणि श्रीनिवास दादा, मी आता एक प्रयत्न करणार आहे की शॉर्ट व्हिडिओला व्ह्यूज जास्त मिळेल असा मी प्रयत्न करत आहे. बघू मिळते का यश. शॉर्ट व्हिडिओ एखादा जरी व्हायरल झाला, 30-40 लाख जरी व्ह्यूज मिळाल तरी भरपूर झालं. तर तोच मी प्रयत्न करत आहे. कारण लाईव्हने तर चॅनल काही मॉनिटायझेशन लवकर होणार नाही. एखादा शॉर्ट व्हिडिओ जर आणि विनाताई, यूट्यूबमध्ये एक नियमसुद्धा आलेला आहे. आणखीन एक अपडेट आलेला आहे विनाताई, बरं झालं तुम्ही विषय काढला तो. समजा तुमच्या जर लाईव्हला जर लाईव्ह चालू केली आणि लाईव्हमध्ये जर भांडण असेल आणि ते ते जर यूट्यूबच्या नियमाच्या बाहेर असेल तर यूट्यूब तेही चॅनल डिलीट करतं. त्यामुळे कसं लाईव्ह घेताना सुद्धा लाईव्ह सांभाळूनच घ्यावी लागणार आहे सध्या तर. कारण लाईव्हमध्ये जर वादविवाद जर होत असतील तरी ते यूट्यूबला मान्य नाही. कारण कसं लाईव्हमध्ये भांडण जर असलं आणि एखादा शब्द चुकून जर अपशब्द जर लाईव्हमध्ये गेला तर त्यामधून सुद्धा यूट्यूबच्या अल्गोरिथमला म्हणजे ते म्हणजे मान्य नाही. आणि त्यामुळे कसं चॅनल हे डिलीट होऊ शकतो. त्यामुळे कसं लाईव्हमध्ये सर्वांनी एकमेकांशी भांडण करू नका, आदराने सर्वांशी बोला. कारण कसं आहे, चॅनल आपण एवढ्या मेहनतीने बनवतो आणि एक चॅनल बनवायला खूप मेहनत लागते. आज मी चॅनलला 4 वर्ष दिलेले आहेत आणि खरंच मग 4 वर्ष दिलेले आणि खूप मेहनतीने चॅनल बनवलं आहे आणि तेही आपल्या सर्वांच्या सपोर्टमुळे शक्य झाले. सर्व सर्व यूट्यूब फॅमिलीने मला सपोर्ट केलेला आहे. तर ह्या पुढे लाईव्हला कसं भांडण किंवा वादविवाद जरी दिसला यूट्यूबला तरी चॅनल डिलीट होऊ शकतं. त्यामुळे त्यामुळे कसं लाईव्ह लाईव्ह घेताना सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा. वादविवाद जर होत असेल लाईव्हला तर ते लाईव्ह यूट्यूब चेक करतं आणि त्याला जर वाटलं हे हे योग्य नाही तर यूट्यूब चॅनल कायमचं हे डिलीट मारतं. त्यामुळे लाईव्ह घेताना सुद्धा काळजी घ्यावी लागणार आहे खूप आता, कारण आता यूट्यूब चॅनल डिलीट करत आहे आणि यूट्यूबने निम्मे चॅनल डिलीटही केलेलं आहे. आणि विनयताई म्हणतात हो दादा, हो ताई, अगदी बरोबर आहे. आणि विनयता म्हणतात दादा बाय बाय, गुड नाईट सर्वांना. आणि श्रीनिवास दादा म्हणतात माझी तर दिल्ली दूर आहे दादा, कधी वॉच टाईम वाढणार काय माहीत. तर तसं नाही श्रीनिवास दादा, तुमच्या जर लाईव्हचा जर तुमचं वॉचिंग जर खूप असेल ना तर तुमचं चॅनल मॉनिटायझेशन होतं.